संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमामध्ये शरद पवार असताना सुद्धा एका कार्यकर्त्याने श्रीराम आणि स्वामी समर्थ यांचा अपमान केला अशी भावना भाजपने व्यक्त केली आहे आणि त्यामुळेच भाजपतर्फे छत्रपती संभाजीनगरमध्ये आज मोठ्या घोषणाबाजीसह आंदोलन करण्यात येत आहे. आपल्यासोबत बोरळकर साहेब आहेत. नेमक्या मागण्या काय आहेत तुमच्या आणि कशामुळे तुम्ही आंदोलन करताय?
नाही, ॲक्च्युली आता तुम्ही बोलल्याप्रमाणे संभाजी ब्रिगेड यांच्या अधिवेशनामध्ये एका वक्त्याने हिंदूचे आराध्य दैवत व आपल्या सगळ्यांचे देव श्री प्रभू रामचंद्रांचा जो अपमान केला त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आज इथे जमलो होतो. आज फक्त त्यांनी प्रभू रामचंद्रांचा नाही, त्याबरोबर वारकरी पंथाचा पण अपमान केला आहे आणि हे वारंवार हिंदू देवतांचे अपमान करून हिंदू समाजाला, हिंदू लोकांना खाली खेचण्याचं काम हे नेते मंडळी करत आहेत. मला यांना विचारायचं आहे, शरद पवार साहेब, आपण दिलेली ही स्क्रिप्ट ते वाचत नव्हते ना, याचा आपण खुलासा करावा. आणि उद्धव ठाकरे साहेब, आपण ह्या वक्तव्याला, आपण हे वक्तव्य खरं मानता का, ह्याला तुमचा सपोर्ट आहे का, हे तुम्ही याचं उत्तर दिलं पाहिजे. जर तुमचं उत्तर नाही आहे तर तुम्ही तमाम हिंदू समाजाची माफी मागितली पाहिजे असं आम्हाला म्हणतो.
प्रभुरामांच्या झालेल्या अपमानाबद्दल प्रभुरामांची तुम्ही माफी मागावी अशी मागणी बोरळकर यांनी केलेली आहे. राम बुधवंत, NavaRashtra news, छत्रपती संभाजीनगर.